शांततेची राजा सुद्धा सही सगळ्यांनी संयम ठेवावा ही माझी सगळ्यांना त्यांची न्याय मिळणार न्याय घेणार कारण सुट्टी नाही देणार पण नाही त्याची काळजी महाराष्ट्रातल्या समाजानं करायची गरज नाही कारण थोडे मॅसेज फिरायला लागले वातावरण ढोळायला लागलं राज्यावर की इथं मराठ्यांचे पोरं मारून टाकले जाते तरीही स्वतःच्या जातीचे पोरं सांभाळण्यासाठी आणि त्यांनाच मोका ठिकून द्यायची परिस्थिती इथं निर्माण होती परंतु मुख्यमंत्र्यांनी याकडे लक्ष घालणं खूप गरजेचं आहे कारण हा तुम्हाला डाग असणार जर राज्यातील शांतता भंग झाला तर याला जबाबदार शक्य करतील कारण आम मागण्या आमचं लेख जर मारून टाकलं त्याचा मर्डर झाला आहे आणि तुम्ही ते आरोपी जर मोकट असतील तुम्ही त्यांचा एफ आय आर जर त्यांच्या मानण्याप्रमाणे लिहून तुन घेणार नसाल तर ही चांगली बाब नाही त्यांची मागणी निलंबित ने दोन ते पोलीस अधिकारी करायचे हे जर तुम्हाला सगळे निलंबित होणार असले राज्य दूषित करणार असाल तर हे राज्यासाठी चांगली बाब नाही इथं सगळे शांतता आहे इथं मी स्वतः आहे इथं सगळे पोलीस बांधवसुद्धा आहे सकाळपासून जे लोक बसलेत म्हणजे हे लोक संयमाने शांत आहेत शांत आहेत ही शांतता कायम राहणार आहे त्याच्यात कसलीही दुमत नाही राज्यातही राहील सगळ्यांनी संयम ठेवावा मात्र न्याय यांच्या मागण्याप्रमाणे पाहिजे कारण त्यांची बॉडी आताही हॉस्पिटलला आहे चोवीस घंटे होऊन गेले किमान सरकारनं मुख्यमंत्र्यांना त्यांच्या खून झालाय त्यांच्या ट्रेताशी खेळू नये आमच्या गोरगरीब मराठ्यांच्या भावनेशी खेळू नये तातडीनं या सगळ्या मागण्याचे मान्य होऊन न्याय देणं या लोकांना गरजेचं आहे न्याय पाहिजे म्हणून इथं बसले की रास्ता रोप नाही आहे त्यांच्या जेवाभावाच्या माणसाचा मर्डर झाला आहे खून झाला आहे आणि इथं जर तुम्ही त्यांची मागणी मान्य करणार नसाल त्यांना जर न्याय देणार नसाल तर मग मात्र सरकारनं विचार करणं गरजेचं आणि लोक जरा आवरा आपले आसन म्हणाचे नसते काही मीचं जरा आवरा त्यांना जरा शिक्षण द्या चांगलं त्यांना जरा चांगल्या भाषेत सांगा हे चांगलं नाही म्हणून नेते म्हणून स्वतःचे चिंते बडवणारे जे आहेत ना मोकाट सोडू नका तुमच्या समुदायाचे म्हणून रुकट सोडू नका कारण आरोपीला जात नसती हे लक्षात ठेवा तुम्हाला शेवटचं सांगतो तुम्ही याच्या जातीत तोडू नका कोणाच्या तरी लेकराचा जीव घेणारा हा नाराधमच आहे हा मारेकरी याला पाठीशी घालू नका जरा शिक्षण चांगलं द्या जड जाईन बरं का तर एखाद्या वेळी संयम या समाजाचा कधी सुटला ना जड जाईल तुम्ही लय मराठ्याच्या भावनेशी खेळू नका समजून घेत चला आरोपी अटक करायला द्या त्यांना फाशी शिक्षा होऊ द्या आणि मराठा समाजाच्या यांच्यावर अंगण्या झाल्यावर लेकराच्या बाजूने बरा हे बाहेर उघड्यावर पडले ते हिचा बापाचा खून झालाय जरा लाज असेल ना तर समाज समाज करू नका नसता जरा या जाती तोलू नका आम्हीही तोलत नाहीत इथं संयमे संयम राहणारे पण न्याय मात्र घेणार